मी सुद्धा गेल्या वर्षी अनेक वेळा भाषणामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आणि कोल्हापूरमध्ये 10च्या 10 जागा निवडून येणार. त्या पद्धतीनं आशीर्वाद कोल्हापूरकरांनी तुम्ही दिला. 10-0चा स्कोर कोल्हापूरमध्ये झालेला आहे आणि म्हणून लोकांनी साथ दिलेली आहे. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, कुणीही कितीही विरोध करू दे, कोल्हापूरची हद्दवाढ होणारच. कुणीही कितीही विरोध करू दे, कोल्हापूरमध्ये शक्तिपीठ महामार्ग होणारच. बंधूंनो, तुमच्या लक्षात असेल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांना दुसऱ्या एका देशाच्या पंतप्रधानांनी विचारलं की अमेरिका एवढा श्रीमंत आहे म्हणून तुमचे रस्ते मोठमोठे दिसत आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडींनी त्यांना सांगितलं की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून आमचे रस्ते मोठे नाही आहेत, तर आमचे रस्ते मोठे आहेत म्हणून आमची अमेरिका श्रीमंत आहे. म्हणजे रस्ते हा विकासाचा मार्ग असतो. त्यामुळं किती विरोध झाला तर हे सगळे प्रकल्प आपण करणार आहोत. मी बोललो होतो कोल्हापूरचं विमानतळ होणार. तुम्ही बघितलं असेल, माजी पालकमंत्र्यांनी एका भाषणामध्ये माझी खिल्ली उडवलेली होती. माडकांचं विमान कुठे गिरट्या मारते का बघा असं त्यांनी खिल्ली उडवली होती. आज कोल्हापूरचं विमानतळ देशातल्या टॉप 5 मध्ये आलेलं आहे. टॉप 5 मध्ये 274 कोटी रुपये, 2300 मीटरची धावपट्टी, 8 विमानसेवा वेगवेगळ्या ठिकाणी. गेल्या 4 वर्षामध्ये 8 लाख प्रवाशांनी कोल्हापूरच्या विमानतळावरून प्रवास केलेला आहे. हे माझ्या कामाची पोच पावती आहे. कोल्हापूरमध्ये 100% रस्ते कॉन्क्रीटचे करायचे आहेत आपल्याला. कोल्हापूरचे रस्ते खराब आहेत म्हणून खूप लोक नाराज आहेत, परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून 100% कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहोत. तावडे हॉटेल ते शिवाजी पूल मोठा फ्लायओव्हर 1000 कोटीच्या पुढे बजेट जाणार आहे, तो पूर्ण करायचा आहे. कोल्हापूर महालक्ष्मीचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा पूर्ण करायचा आहे. कोल्हापूरच्या ज्योतिबाचा आराखडा पूर्ण करायचा आहे. हे सगळं करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी पाहिजेत. येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदमध्ये आपण सगळ्यांनी महायुतीच्या आमच्या या सगळ्या उमेदवारांना साथ द्यावी, संधी द्यावी आणि आशीर्वाद द्यावी, ही विनंती मी आपल्याला आज या व्यासपीठातून करणार आहे. आपण पाहिलं की 10च्या 10 आमदार आमचे आहेत आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, एनडीएचं सरकार केंद्रामध्ये आहे. चांगलं काम करायचं असेल तर सगळीकडे आपलं सरकार असणं गरजेचं असतं. म्हणून येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदमध्ये आपली साथ हवी आहे. त्याच पद्धतीनं गोकुळ दूध संघाचं मैदान सुद्धा पुढच्या वेळी आपल्याला मारायचं आहे. आज महायुतीची सत्ता, महायुतीचे चेअरमन झालेले आहेत, महायुती सत्ता नाही आहे. बंधूंनो, गोकुळ गोकुळ हे खूप महत्त्वाचं बलस्थान आहे, या शेतकऱ्यांचं बलस्थान आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव कोल्हापूर जिल्हा आहे जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत नाहीत, त्याचं कारण गोकुळ आहे. त्या गोकुळला सुद्धा घरघर लावण्याचं काम कुणीतरी केलेलं आहे, त्या गोकुळला नजर लावण्याचं काम केलेलं आहे. गेल्या वर्षी महाडिक साहेबांच्या ताब्यातून संघ काढून घेत असताना ज्या ज्या गोष्टींचा अपप्रचार केला होता, आजच मुश्रीफ साहेबांचं स्टेटमेंट आहे, या वासाच्या दुधाचा काहीतरी निकाल लावा म्हणून आज म्हणतात 4 वर्षानंतर. मुश्रीफ साहेब, आज तुम्ही चांगला निर्णय घ्यायला लागलेला आहे, परंतु ही जी सत्ता आज त्यांच्या ताब्यामध्ये आहे ती काढून घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचं राजकारण करणाऱ्या यांच्याकडे ही सत्ता भविष्यामध्ये गोकुळची आले पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. काय दिलं या काँग्रेसने या सरकारला? काँग्रेसने आपल्या कोल्हापूरला काय दिलं? एक थेट पाईपलाईन, त्याचा अजून पत्ता नाही. एकट्यानेच तिकडे जाऊन अंगपेंग स्नान केलं, अजून लोकांपर्यंत पाणी पोचलं नाही. रोज आमच्या महिला माता भगिनी घागर मोर्चा काढतायत. त्याचबरोबर IRBचे टोल हे रस्ते देण्याचं काम केलं, तेही अर्धवट झालं. त्याचे सगळे पैसे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कॉन्ट्रॅक्टरला देण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे, आज खंडपीठ कोल्हापूरला दिलं, ते सुद्धा फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो बंधूंनो, चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे.